धनगर आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. धनगर कार्यकर्त्यांनी मंत्रालयाच्या जाळ्यांवरती उड्या मारल्या होत्या. धनगर समाजाच्या कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. घोषणाबाजी करत या ठिकाणी मंत्रालयातील जाळ्यांवरती त्यांनी उड्या मारल्या आहेत.
धनगर जमातीच्या काही तरुण मुलांनी अ, जाळीवरती उड्या घेतलेल्या आहेत आणि सरकारकडं जी आर काढण्याच्या संदर्भातली मागणी केलेली आहे. सरकारकडे माझी हीच मागणी आहे की धनगर जमातीच्या भावनांचा विचार करून जो एस टी आरक्षण अंमलबजावणीचा जी आर आहे तो सरकारनं तात्काळ काढावा. त्यासाठी आता सुधाकर शिंदे समितीचा अहवालही काल सरकारनं सादर केलेला आहे. तो अहवाल तात्काळ स्वीकारून अ, सरकारनं त्याबद्दलचा अ, निर्णय घ्यावा अशी मागणी महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या वतीनं आहे.
धनगर आरक्षणासाठी धनगर समाज आक्रमक झालेला आपण पाहतोय. मंत्रालयाच्या जाळ्यांवरती उड्या मारण्यात आल्यात.